yawal येथील तहसील कार्यालयामध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीने आंदोलन करीत निवेदन देण्यात आले व सुप्रीम कोर्टाने दिनांक एक august रोजी काढलेल्या अनुसूचित जाती जमातीच्या वर्गासाठी क्रिमिलेयर अटचा निर्णय हा जातीवादक असून या निर्णयाचा त्यांनी निषेध करीत सदर निर्णय रद्द करण्याची मागणी करण्यात आली. सदरचे निवेदन एकवीस august बुधवार रोजी दुपारी दोन वाजता तहसील कार्यालयात देण्यात आले. yawal येथील तहसील कार्यालयामध्ये बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते एकत्र आले व त्यांनी आंदोलन केले व या ठिकाणी निवासी नायब तहसीलदार संतोष विनंते यांच्याकडे देशाचे महामहिम राष्ट्रपती यांच्यासाठी एक निवेदन दिले. यात त्यांनी म्हटले आहे की नुकतेच सुप्रीम कोर्टाने एक august दोन हजार चोवीस रोजी जातीवाद दृष्टिकोनातून अनुसूचित जाती अनुसूचित जमाती वर्गीकरणाचा व क्रिमिलेयर अट लागू करण्याचा असंवैधानिक निर्णय घेतला आहे. आम्ही या निर्णयाचा निषेध करतो, कारण या निर्णयामुळे जाती जातीमध्ये संघर्ष निर्माण होऊन जाती जातीमध्ये विध्वंस व दुरावा आणि मतभेद निर्माण होतील आणि हिंसाचार वाढेल, म्हणून सदर निर्णय हा रद्द करण्यात यावा अशी मागणी निवेदनातून त्यांनी केली आहे. सदरचे निवेदन बहुजन समाज पार्टीचे भारतीय प्रदेशचे महासचिव नारायण अडकमोल, प्रमोद भाऊ पारधे, मोहम्मद सादिक अब्दुल नबी खान, प्रदीप गजरे, राजू सुरवाडे, हनीफ खा हमीद खा, विलास अशोक मेढे, शशिकांत तायडे, हुसेन खा लाल खा, फत्तू तळवी, सदानंद भालेराव, हनीफ खान उर्फ हनीफ लाला, मिलिंद सोनवणे आदींच्या वतीने देण्यात आले आहे.
S C S T जिंदाबाद जिंदाबाद. S C S T S C B S P की क्या पहचान, संविधान के सम्मान.
आम्हाला भेटायचं नाही.
हां, हे नाही, हे घ्या.
ओसी तुम्हाला
वाचून दाखवा नारायण.
अ, महामहिम राष्ट्रपती यांना आम्ही निवेदन करीत आहोत की एक august दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाने जो एस सी एस टीबद्दल निर्णय दिला तो असंवैधानिक आहे असं आमचं म्हणणं आहे. बहुजन समाज पार्टीच्या वतीने भारतभर हे आंदोलन छेडलं गेलं आहे. आज एकवीस august रोजी भारत संपूर्ण भारत बंद करून जवळजवळ बऱ्याच म्हणजे पंधरा ते सोळा संघटना काल परवापर्यंत होत्या. आज सर्व संघटना या भारतीय राज्यघटना वाचवणे, या एस सी एस टीचे हक्क अधिकार वाचवणे याच्यासाठी रस्त्यावर उतरले आहेत. त्यासाठी आम्ही हे निवेदन आदरणीय तहसीलदार साहेब yawal यांना देत आहोत, जेणेकरून त्यांनी हे निवेदन आमचं महामहिम राष्ट्रपती यांच्याकडे पाठवायचं आहे. त्यासाठी सर्व आमचे कार्यकर्ता त्याचबरोबर इतर पदाधिकारी आमच्यासोबत जोडलेले आहेत. जय.